नमस्कार मित्रांनो, मी nandkishor sarnaik. मित्रांनो, मी नेहमी आपल्या समोर शेतकऱ्याच्या जीवनावर आधारित अशा नवनवीन कविता लिहित असतो आणि आपल्यासमोर मांडत असतो. मित्रांनो, आज सुद्धा अशीच एक कविता घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे तुमचे उपकार फार झाले. मित्रांनो, कविता ऐका, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. तर मित्रांनो ऐका. अरे राज्यकर्त्यांनो, अरे राज्यकर्त्यांनो, कधी काळी ज्याला शेतकरी राजा म्हणले जायचे त्याच्या गळ्यात तुम्ही मदतीची झोळी बांधून त्या राजाला तुम्ही भिकारी बनवले. तुमचे उपकार फार झाले, तुमचे उपकार फार झाले. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतमालाला योग्य भावाची मागणी झाली की तुम्ही योग्य वेळ येऊ द्या याचे नाटक केले. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतमालाला योग्य भाव याची मागणी झाली की तुम्ही योग्य वेळ येऊ द्या याचे नाटक केले. शेतकऱ्याला फासावर लटकवण्याचे काम तुम्ही केले. तुमचे उपकार फार झाले. तुमचे पगार वाढवण्यासाठी तुम्ही का नाही पाहत योग्य वेळ? तुमचे पगार वाढवण्यासाठी तुम्ही का नाही पाहत योग्य वेळ? तेव्हा कसे सगळे आमदार खासदार एकत्र केले. कर्जमाफी करण्याची वेळ आली तेव्हा तुम्ही सत्ताधारी आणि विरोधक झाले. तुमचे उपकार फार झाले. कधी कधी दारू पिणाऱ्या दाजीच्या दारूचे भाव तुम्ही वाढवले. कधी कधी दारू पिणाऱ्या दाजीच्या दारूचे भाव तुम्ही वाढवले आणि लाडक्या बहिणीला दिलेले पंधराशे रुपये दाजीचा खिसा मारून काढले. तुमचे उपकार फार झाले, तुमचे उपकार फार झाले. धन्यवाद.